नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
देवळाली प्रवरा नगरपरिषद हद्दीतील अनधिकृत पोल्ट्री फार्म तात्काळ बंद करावेत, बहुजन समाज पार्टीचे निवेदन. अहिल्यानगर देवळाली प्रवरा नगरपरिषद हद्दीतील बेकायदेशीर पोल्ट्री फार्म तात्काळ व कायमस्वरूपी बंद करण्यात यावेत, या मागणीसाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. या निवेदनाचे नेतृत्व जिल्हाध्यक्ष सुरेश कांबळे यांनी केले. निवेदनात म्हटले आहे की, नगरपरिषद हद्दीत अनेक अनधिकृत पोल्ट्री फार्म कोणत्याही शासकीय मान्यतेशिवाय चालवले जात असून त्यामुळे गावात मोठ्या प्रमाणात अस्वच्छता, रोगराई, मोकाट कुत्र्यांचा उपद्रव वाढला आहे. मृत पक्षी व पोल्ट्रीतील घाण उघड्यावर टाकल्यामुळे दुर्गंधी पसरत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. लहान मुले व वृद्ध नागरिकांवर याचा विशेष परिणाम होत आहे. सदर अनधिकृत पोल्ट्री फार्म विरोधात वारंवार तक्रारी, निवेदने देवळाली प्रवरा नगर परिषद, तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय, पोलीस प्रशासन यांच्याकडे देऊनही अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. याविरोधात तहसील कार्यालयासमोर उपोषणही करण्यात आले होते. त्यावेळी नगर परिषदेने पोल्ट्री फार्मवर कारवाईचे लेखी आश्वासन दिले होते, मात्र ते आजतागायत अंमलात आलेले नाही, असा आरोप निवेदनात करण्यात आला. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष सुरेश कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख, जिल्हा सचिव चंद्रकांत दोंदे, जिल्हा प्रभारी राजू खरात, तालुकाध्यक्ष संजय संसारे, जिल्हा महासचिव प्रकाश आहेरे, तसेच जाकीर शाह, रवी बाबा, अनिकेत कडू, योगेश मनाळ आदी पदाधिकारी उपस्थित होते. यापुढे जिल्हाध्यक्ष सुरेश कांबळे म्हणाले की, देवळाली प्रवरा नगरपरिषद हद्दीत चालणारे हे अनधिकृत पोल्ट्री फार्म हे पूर्णपणे बेकायदेशीर आहेत. नागरिकांच्या जीवाशी खेळ केला जात आहे. नागरिक वारंवार तक्रारी करत आहेत, तरीही प्रशासन गप्प बसले आहे. यामागे काही लोकांचा राजकीय दबाव व संगनमत असल्याचा संशय निर्माण होत आहे. जर प्रशासनाने तातडीने कारवाई केली नाही तर बहुजन समाज पार्टी जिल्हास्तरावर तीव्र आंदोलन करेल. रस्त्यावर उतरून लढा देऊ, आवश्यक असल्यास न्यायालयात धाव घेऊ. तसेच ते पुढे म्हणाले की, आमच्या पक्षाची भूमिका स्पष्ट आहे. नागरिकांच्या आरोग्याशी तडजोड आम्ही कधीही सहन करणार नाही. पोल्ट्री फार्मवाल्यांना तात्काळ नोटीस बजावून कायमस्वरूपी बंद करावे, अन्यथा येत्या काही दिवसात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठे आंदोलन छेडू. पुढे यावेळी जिल्हा सचिव चंद्रकांत दोंदे म्हणाले की, गावातील नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. रोजच्या जीवनात दुर्गंधी, माशा, मच्छर, मोकाट कुत्रे या समस्येमुळे लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. अनेक बालके व वृद्ध आजारी पडत आहेत, तरीसुद्धा प्रशासनाकडून कारवाई होत नाही हे दुःखद आहे. शासन आणि प्रशासनाने तातडीने या अनधिकृत पोल्ट्री फार्मवर कारवाई करून त्यांना कायमस्वरूपी बंद करावे, अन्यथा बहुजन समाज पार्टी लोकांच्या हितासाठी न्याय मिळवण्यासाठी रस्त्यावर उतरून लढा उभारेल.
आज रोजी बहुजन समाज पार्टी अहिल्यानगरच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आलेले आहे. निवेदनाचा विषय असा आहे की देवळाली प्रवरा हद्दीमध्ये जे अनधिकृत पोल्ट्री फार्म लोकांनी चालू केलेले आहेत, त्या पोल्ट्री फार्मची जशी निगा घेणे गरजेचं आहे त्या पद्धतीने ती निगा घेतली जात नाही. त्यामुळे त्या ठिकाणची दुर्गंधी वाढत चाललेली आहे. त्या ठिकाणी माशा झालेल्या आहेत. त्या ठिकाणी त्या दुर्गंधीमुळं ते कुत्रे पण वाढलेले आहेत. कुत्र्यांनी अनेक ग्रामस्थांना, गावकऱ्यांना चावा घेतलेला आहे. हा विषय आरोग्याचा विषय आहे. इतका विषय आरोग्याचा असूनही प्रशासनाने माननीय तहसीलदार साहेब राहुरी यांनी त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. तरीही आम्ही त्यांच्यापर्यंत दोन वेळेस आम्ही निवेदन दिलेले आहे. नगरपालिका हद्दीमध्ये सुद्धा आम्ही निवेदन दिलेले आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना पण निवेदन दिले आहे. आताचं जे निवेदन दिलेले आहे याच विषयाचं निवेदन आहे की जनतेच्या आरोग्याचा विषय मार्गी लावणं गरजेची बाब आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना पुन्हा असे निवेदन देण्यात येत आहे की जर काही आरोग्याचा निर्माण झालेल्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे. अजूनही यावर काही उपाय झाले नाहीत तर बहुजन समाज पार्टी या विषयासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. कृपया सर्वांनी त्याची नोंद घ्यावी आणि जे काही होईल त्याला प्रशासन जबाबदार असेल. ही बहुजन समाज पार्टीच्या वतीने मी आपणास निवेदन सादर करीत आहे.
राहुरी तालुक्यामधील देवळाली प्रवरा ह्या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अनधिकृत पोल्ट्री फार्म व्यवसाय चालू आहे. कित्येक वेळेस राहुरी तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदन देऊनही कुठल्याही प्रकारे ते कारवाई करत नाही. आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, शेवटचं निवेदन राहील. जर या पोल्ट्री फार्मवर देवळाली प्रवरा नगर परिषदांनी आणि तहसील कार्यालयांचे उपविभागीय अधिकाऱ्यांनी जर त्याच्यावर जर काही कारवाई जर नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये तर आरोग्य मंत्र्याच्या घरापुढं उपोषण करू आणि तिथं प्रत्येकाचा जीव गेला तरी बेहतर, पण हे प्रकरण परत आम्ही ना माघारी घेणार नाही. हे जिल्हाधिकाऱ्यांना माझी चेतावणी आहे.
आज देवळाली प्रवरा नगर परिषदेतील सर्व पोल्ट्री फार्म या त्वरित कायमस्वरूपी बंद करण्यात याव्यात. त्याचं कारण असं आहे की ज्या पोल्ट्री फार्म ओपन केलेल्या आहेत या सगळ्या अनधिकृत आहेत. या पोल्ट्री फार्मची कुठेही नोंद नाही, सरकारी दरबारी नोंद नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की या पोल्ट्री फार्ममुळे त्या राहुरी तालुक्यातील तसेच अहमदनगर जिल्ह्यातील सुद्धा की या आरोग्यविषयक प्रश्न असा भेडसावत आहे की यामुळं कुत्रे त्या ठिकाणी जास्त तयार झालेले आहेत. कारण त्या जे नासलेलं जे मटण आहे किंवा नासलेलं जे पशुपक्षी असतात ते बाहेर टाकले जातात आणि त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावल्या जात नाही. आणि त्यासाठी पोलीस प्रशासन आणि त्या ठिकाणी आरोग्य प्रशासन, नगरपालिका प्रशासन या आणि त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. का दुर्लक्ष केलं की ते जे पोल्ट्री फार्म ज्यांचे आहेत ते सगळे बड्या माणसांचे असल्यामुळं त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. जर इथून पुढं जर ती कारवाई केली नाही तर पुढच्या वेळेला मुख्यमंत्री कार्यालय आणि आरोग्य आरोग्य मंत्र्याकडं आणि मुख्यमंत्र्यांकडं हे स्पेशल निवेदन नसून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निवेदन केलं जाईल. पूर्ण महाराष्ट्रभर यामध्ये पडसाद उमटले तर याची जबाबदारी ही जिल्हाधिकारी कार्यालयाने घेतली पाहिजे.